परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, भगवान बिरसा मुंडा, मा माणिक्या देवी या सर्व महाविभूतींना, महामानवांना विनम्र अभिवादन. ज्या लोकप्रिय उमेदवाराच्या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी होत असलेल्या आजच्या या सभेला उपस्थित जनतेचे उमेदवार म्हणून ज्यांना या विधानसभा क्षेत्रातील जनतेने उभं केलं आहे असे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर नामदेवराव किरसान या मंचावर उपस्थित आहेत. डॉक्टर अविनाशजी वारजूरकर साहेब, पंजाबभाऊ गावंडे साहेब, हसनजी गिलानीजी, सतीश भाऊ वारजूरकर, ॲडव्होकेट गोविंदजी भेंडारकर, धनराज भाऊ मुंगरे, गजानन भाऊ बुटके, संजय भाऊ डोंगरे, प्राध्यापक राम राऊत सर, प्रफुल्ल खापर्डे भाऊ, डॉक्टर मोरे साहेब, अमीन धमानी सर, माधवजी बिरजे, संजयजी गुटके, किशोरभाऊ शिंगळे, जवाभाई शेख, विनोद ढाकुलकर, डॉक्टर कावडेजी, राजू लोणारे आणि माफ करा, निवडणूक आहे, एखाद्याचं नाव चुकलं तर रागाला येऊ नका. आमचे जे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित मंचावर असलेले आणि माझ्या पुढे बसलेले, ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार करून आलेल्या Chimur मधील सर्व देशभक्त, राष्ट्रभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो, देशभक्त राष्ट्रभक्त तुम्ही आहात. कारण बाकीचे जे सत्तेत दिल्लीत बसले, सत्तेच्या सर्वोच्च पदावर सत्तेमध्ये बसलेले, दिल्ली असो की महाराष्ट्र, हे देश स्वतंत्र होत असताना इंग्रजांचे पाय चाटत होते. इंग्रजांच्या राणीच्या पुढं काळी टोपी घालून सलाम करत होते, नमस्कार करत होते. आता फुलपॅन्ट आला, त्यावेळेस हाफ पॅन्ट.
आणि हे स्वतःला देशभक्त म्हणवतात, हे स्वतःला राष्ट्रभक्त म्हणवतात. अरे इंग्रजांचे पाय चाटणाऱ्या, चाटुगिरी करणाऱ्या, तुम्ही देशभक्त नाही तर काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा जो देशाच्या संरक्षणासाठी, संविधानासाठी आणि या देशाच्या लोकशाहीसाठी उभा झालेला आहे तो खरा देशभक्त आहे, राष्ट्रभक्त आहे. आणि म्हणून माझ्या पुढे बसलेले तुम्ही देशभक्त आणि खरे राष्ट्रभक्त आहात हे सांगताना मला अभिमान वाटतो आहे. मित्रांनो, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांची सभा आणि तुम्ही पदाधिकारी कार्यकर्ते. कार्यकर्ता म्हणजे हा शरीराच्या रक्तवाहिनीचं काम करतो. जसं शरीराची रक्तवाहिनी चालू आहे तोपर्यंत शरीर उभा आहे. कार्यकर्ता हा जसा जिवंत आहे, कार्यकर्ता हा जसा जागृत आहे तोपर्यंत पक्ष जिवंत आहे. आणि म्हणून खरी भिस्त देशात राज्यात सत्ता नसताना चोर, उचक्के, डाकू, लुटेरे या देशामध्ये राज्य करत असताना तुम्ही अभिमानाने या बसला आहात, याबद्दल तुम्हाला माझा सलाम आहे. खऱ्या अर्थानं उद्याच्या इतिहासामध्ये देश गुलामगिरीत जाईल आणि इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस देश बर्बाद करणाऱ्याच्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर देश राखणाऱ्याच्या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि तो इतिहास साक्षीदार असेल. तुम्ही त्याचे साक्षीदार. काय सांगू, आता आमच्या विवेकनी सांगितलं, त्याचे दिवस भरले आहेत, त्याचे दिवस भरले आहेत. पत्रकार लोफर माणूस असतो तो लोफर, लोफर माणूस काही बडबड करत असतो. ज्याच्या तोंडाला हाडं नसतात ना तो माणूस कसाही बडबड करतो. आणि पोरामध्ये सोरा अजूनही सुधारला नाही, वारक लागले तेरा, आपली गावात म्हण आहे, पोरा बुधी सोरा वारक लागले तेरा, पुढचं नाही सांगत, मार भयानक आहे. सध्या पैशाची मस्ती इतकी अंगात आली आहे, फुकटचा पैसा माती टाकला आणि सिमेंटचे पैसे काढला, ठेवल कुठे? एवढा जर माल जमा झाला तर ठेवणार कुठे? त्यामुळे त्याला आली मस्ती. चाराण्याचा माणूस असेल तरी त्याला बाराण्यानं विकत घेत आहे. ते म्हणतो ना, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. हा चाराण्याच्या कोंबडीला बाराण्याचा मसाला लावत सुटला आहे. जो भेटला त्याला ये माझ्या पक्षात. अरे तू तुझी जर विकासाने मोठं केलं असेल, इतर पक्षाच्या लोकांच्याकडे तुला जाण्याची गरजच काय? आणि मी VijayWadettiwar या देशाच्या संविधानासाठी, या देशाच्या लोकशाहीसाठी मरतपर्यंत या देशामध्ये लोकांबरोबर राहणारा कार्यकर्ता आहे. जुट्टीवाल्या किती मोबाईल तरी तुझ्या घरी पडणारा कार्यकर्ता नाही. ए जाना कुत्ता भोगताय हत्ती चलताय, भोगत राहतात. यापेक्षा अजून शिवाय खायचे असतील तर पुन्हा माझं नाव घे, तुझी पुरी पॅन्ट आणि चड्डी उतरवल्याशिवाय राहणार नाही. माझी बदनामी, मी कोणाची बदनामी करत नाही. माझ्या अंगावर आला मी महामी हरामखोर आहे. हा, हे लक्षात ठेव. गाठ आहे. यावेळेस पुरी किती पैसे आहेत, किती माल आहे, हरामाचा माल, हप्पापाचा माल, गप्पापा, ते पुरी जिरवल्याशिवाय राहणार नाही. जनता जिरवणार आहे. कितीही नेते, कितीही नेते घेऊन जा, पण जनता मात्र Chimur ची ठरवली आहे. लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये काँग्रेस इंडियाला जिंकून देणार आहे. तसाही नेते हरणारच होता. त्याला उमेदवारी देताना बारा दिवस वाट पाहायला लावले. मला वाटतं याला उमेदवारी का देत नाही, ते जरा बंद करून टाका, आम्हाला गरमी झाली तरी चालेल. मी माहिती घेतली तर माहीत झाला की नेते भारतीय जनता पक्षाने सर्वे केला तर दोन लाख मतांनी पडणार. अरे हा पडते म्हणून विचारानं भिकारी, पैशानं श्रीमंत असल्याचा एका विरोधकांना जेलमध्ये मारून टाकलं, दुसऱ्याला विमानात उडवून टाकलं. विरोधक शिल्लक ठेवला नाही. पत्रकारांनो जाऊ नका भलत्याच्या भानगडी. हा, जाऊ नका रे माझ्या बाप. आज आमचा मुर्दा पडत, उद्या तुमचा पडत. आज आम्ही मरू, उद्या तुम्ही मरा. बहु जणांचा हा राहिला नाही देश, हा दोन चार टक्के लोकांचा देश राहणार. तीन टक्के लोक या देशाचे मालक होणार आहे. जर उद्या हा देशातील पुन्हा जर कदाचित नरेंद्र मोदी आले तर. म्हणून तुम्हाला मी म्हणत होतो, विनंती करत होतो की पुढे हा देश वाचवायचा असेल, तीन टक्के लोक ही शेवटची निवडणूक कदाचित ठरू शकेल, शेवटची निवडणूक होऊ शकेल. कारण पुतीन विरोधक संपवून टाकलाय आणि आज सुद्धा या देशामध्ये विरोधकाला संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे. काँग्रेसचे खाते बंद केले, अकाउंट सील केले. देशाच्या स्वातंत्र्यानंतर कधी विरोधकांचे खाते अशा पद्धतीनं बंद केले नाही. विरोधक लढू नये, विरोधक उभा राहू नये अशी व्यूहरचना केली गेली. दोन दोन मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकल्या गेलं. अरे काय लोकशाही राहिली? ही अघोषित हुकुमशाही या देशामध्ये सुरू झाली आहे. एकशे सव्वीस चॅनलचे मालक या देशामध्ये आता पाच एकशे सव्वीस चॅनलचे पाचच मालक झाले आणि पाचही मालक मोदीच्या इशाऱ्यावर नसतात, भाजपाच्या इशाऱ्यावर नसतात. काय दाखवणार सत्यता? कुठे दाखवताय सत्यता? कुठे राहिली नैतिकता? कुठे राहिली नीतिमत्ता? रोज खोटं दाखवलं जात आहे, रोज खोटं बोललं जात आहे, जनतेला गुमराह केलं जात आहे. पुन्हा एक शायर म्हणतात, सरकार इस कदर जनता पे एहसान जता रही है, सरकार इस कदर जनता पे एहसान जता रही है, आंखें निकाली जा रही और चश्मा दान किया जा रहा है. म्हणजे तुमचे डोळे काढून घेताय आणि तुम्हाला चष्मा दान करताय आणि विचारताय अब कैसा दिखता है हिंदुस्तान. अरे डोळेच काढले भोपण्यावर तर कायचा चष्मा राहतात, डोळे दिसताय. ही परिस्थिती या देशामध्ये आणून ठेवली. कधी सुधारणार तुम्ही? आणि म्हणून अरे हमें डरा न सके. राहुल गांधी के सैनिक हैं. राहुल गांधींनी सांगितलंय डरो मत. प्रियंका गांधींनी सांगितलंय डरो, अरे जाएंगे, तुम्हारी औकात है तो हमको जेल में डालो, वहां रह के आएंगे, पर तुम्हारे झांसे में नहीं आएंगे. और जिस दिन अवाम तुमको बदलेगी उस दिन एक एक बदला लेकर रहेंगे, किसी के बाप को भी नहीं छोड़ेंगे, किसी के बाप को नहीं छोड़ेंगे. कितने दिन रहोगे हमारे साथ में मस्ती करके? तुम्हारी सत्ता और मस्ती पूरी की पूरी निकाल दूंगा. समय आने दे, जितनी है ना दिला दिमाग में बिठा के रखा, यहां घुसा है हमारे. आता माझी हा ये थांब जरा, तुझी सगळी नाही उतरवली तर लुटतात साले लोकांना, जनतेला लुटतात तुम्ही आणि वरून इमानदारीच्या गोष्टी. काय जनतेला लुटताय? महागाई वाढवून ठेवली. मी सांगितलं चारशेचा सिलेंडर बाराशे नेला, तीनशे कमी केला. साडे चौदाचा सिलेंडर दहा किलोवर आणला, सदुसष्ट रुपये किलोचा तेल एकशे वीस रुपये झाला. चारशे पंच्याऐंशीची बॅग डीएपीची पंधराशे रुपये झाली, पंधराशे रुपये. युरियाची बॅग पन्नास किलोची होती, चाळीस किलोची झाली. त्यावर फोटो छापून घेतले. आता कसा वाटते पहा आणि युरिया घ्या. शेतकरी आहे ना, दिसते ना फोटो. आता येणार आहे अदानीचा मीटर, स्मार्ट मीटर लावणं सुरू झालं आहे. इलेक्ट्रिक मीटर लागणार आहे. अदानीचा मीटर गरगर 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 फिरत, तसा मीटर फिरत तुमचे डोकेही गरगर गरगर फिरतील बिल पाहून. आणि गरगर गरगर फिरले तर मग पडाल गरगर होऊन. हे येणार आणि भोगा. सांगा लोकांना जाऊन त्या कमराईचे बटन दाबा तर मेल्याशिवाय राहणार. कर्जात मराल, महागाईनं मराल, बेरोजगारीनं मराल, शेतकरी सगळे आत्महत्या करतायत. तशी परिस्थिती या देशामध्ये. म्हणून तुम्हाला सांगतोय, या राज्यामध्ये नऊ जिल्ह्यातील ओबीसीचं आरक्षण कमी झालं होतं, वर्ग तीन आणि वर्ग चार. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सहा टक्के आरक्षण होतं. पेंढारकर साहेब, मी मंत्री झालो त्या खात्याचा, फडणवीसांनी सांगितलं होतं आम्ही ओबीसीचं आरक्षण पूर्ण कमी झालेलं पूर्ण करून देऊ. पाच वर्ष मुख्यमंत्री होते, ओबीसीचं आरक्षण वाढवून देऊ शकले नाही. पोलीस भरती असेल, वर्ग तीन आणि वर्ग चार ची भरती असेल, त्यावेळेस ती मंत्री झाल्यानंतर मी या जिल्ह्यामधलं आरक्षण अठरा टक्के केला. सहा टक्क्यावरून अठरा टक्के ओबीसीचं आरक्षण मी आणलाय, माझ्या पक्षाने आणलेला आहे. कुठे होते? त्याला कळतं काय ओबीसी आणि देणे घेणं आहे हे काय ओबीसी करत आणि पुढे तुम्हाला समजत नाही. अरे भाऊ आहात तुम्ही, कुणाच्या मागे फिरावं माझ्यासारखा. नव्वद टक्के लोक, सत्त्याण्णव टक्के लोक कुणाच्या मागे फिरताय? गुलाम म्हणून चार पैशासाठी भिकेचा पाकेट दिला म्हणून तो डोक्यावर तो खोक्यावरचा कोण मुख्यमंत्री झालेले ते खोकेबाज, आणि हा पाकिट मार, हा पाकिट वाटतो, घे पाकिट, पाकिटाला भुलता, पाकिटाला बळी पडताय, लाज वाटत नाही आपल्या अस्मितेची. आम्ही कोणाच्या लेकरं? छत्रपती शिवरायांचे वचन, ज्योतिबा फुलेंचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शाहू महाराजांचे, या विचाराचा वसा घेतलेला बहुजन समाज. आणि ते मोदी साहेब सांगतात मग ओबीसी का जनगणना करत नाही? ते प्रधान ओबीसी आहेत तर सत्तेचाळीस बिना I S अधिकारी भरले, एकही ओबीसी नाही. मग पंतप्रधान जर ओबीसी असते तर हा ओबीसीतल्या पोरांना बिना I S S सचिव भरले, उपसचिव भरले मंत्रालयात, एक पण ओबीसी घेतला नाही. जनगणना करत नाही, ओबीसीचा हक्क दिला जात नाही, ओबीसीच्या आरक्षणामुळे निवडणूक नाही. एकोणपन्नास हजार पद पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत सर्व पद रिक्त ठेवले. सर्वाची पद नुकसान कोणाचं झालं? एस सी, एस टी, ओबीसीचं नुकसान झालं. आमचा प्रतिनिधी गायब झाला तिथे, बहुजनांचे प्रतिनिधी दिसत नाही. तुमच्या हक्कासाठी लढणारे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोक भेटत नाही. हा ओबीसीवर अन्याय नाही? काय दिलं, काय मिळालं याचा विचार तुम्ही करणार नाही. बेरोजगारासाठी Chimur मध्ये काय झालं माहिती घ्या. झाली बेरोजगारी, काही आणलं इकडे, लोकांच्या जागा घेतल्या, उद्योग टाकतो म्हणून जागा थापल्या, पण उद्योगाला नाही, बेरोजगारी उद्ध्वस्त, बेरोजगार उद्ध्वस्त झाला. का मोदी साहेबांनी सांगितलं, देशाच्या पंतप्रधानांनी दोन कोटी रोजगाराची हमी दिली, रोजगाराचा पत्ता नाही. काय मिळतंय तुम्हाला? काय मिळत आहे? कधी विचार करणार आहात? बेरोजगाराची फसवणूक चालली. पूर्वी दोनशे रुपये फॉर्म भरायसाठी शंभर रुपये दिले जात होता नोकरीचा, आता आठशे रुपये वसूल केले जातात. अरे गरीबाची माय, गरीब मायचं पोरग कष्ट करणाऱ्याच्या पोराला आठशे रुपये हजार रुपये नोकरीच्या फॉर्मसाठी वसूल करताय. असं हे भिकारडे लोक या राज्यामध्ये बसले आहेत. हे भिकारी लोक गरिबांचं शोषण करणारे, आणि ते दिल्लीमधले नैतिकतेच्या गोष्टी सांगतात. दर तीन मिनिटामध्ये एका महिलेवर बलात्कार होतो, दर तीन मिनिटामध्ये एक तरुणी बळी पडते आहे, हैवानाच्या अत्याचाराला बळी पडते आहे. एवढ्या घटना सगळ्या झाल्या देशात. तुम्हाला माहित आहे अलीकडे झालेल्या घटना.
अरे त्या ठिकाणी बिल्किस बानो नावाच्या महिलेवर सामूहिक अत्याचार होतो, तारीख सजा होते, अर्धवट सजा माफ केली जाते, सोडलं जातं आणि भाजपचे लोक त्या आरोपीची मिरवणूक काढतात, गळ्यात हार घालून ढोल कसे वाजवतात. या देशाची इतकी नैतिकता अधपतन झालेली आहे. अरे रडत होत्या पोरी आमच्या, गोल्ड मेडल घेऊन पैलवान महिला पोरी त्या ब्रिजभूषण नावाच्या खासदारांनी आमचं शोषण केलं म्हणून भाजपच्या खासदारांनी महिला पैलवान तरुणींचं शोषण केलं, त्यांच्याबरोबर अभद्र व्यवहार केला, रडून दीड महिना आक्रोश करत होत्या. परंतु या या भाजप सरकारने त्या खासदारावर कारवाई केली नाही, मोकाट फिरतो तो. मणिपूरमध्ये काय झालं? आदिवासी महिलावर अत्याचार, आदिवासी महिला बिचारा तरुणी रस्त्यावर पळत होत्या, मागून त्यांचे कपडे ओढले जात होते, व्यभिचाराची सीमा सहन करू शकत नाही ही परिस्थिती होती. त्यांच्या बरोबर अत्याचार झाला, इज्जत लुटली गेली, जीवाच्या आकांतानं रडत होत्या, पण डोळ्याला पट्टी बांधून दिल्लीचं सरकार बसलं होतं. कुठे चालली नैतिकता? या देशातील महिलांची सुरक्षा देऊ शकत नाही आणि तुम्ही नैतिकतेच्या गोष्टी सांगताय आम्हाला. ही नैतिकता आहे तुमची? आज सांगायचं आम्ही शेतकऱ्याला बारा हजार रुपये देतो. अरे आजा मेला नातू झाला, दुसरीकडून लुटला तुम्ही, अठरा टक्के जीएसटी लावली प्रत्येक गोष्टीवर, खताचे भाव वाढवले, बियाण्याचे भाव वाढवले, सगळ्या गोष्टी वाढवल्या आणि आज मी तिकडून लुटून तुम्हाला थोडी मदत करत असेल, हिशोब सांगतो मी तुम्हाला, वेळ असेल पण आज वेळ नाही आहे. मी बूथच्या कार्यकर्त्याबरोबर आहे. ज्या दिवशी Chimur आणि परिसरामध्ये तीन चार सभेला येईल त्यावेळेस सर्व इतिहास तुमच्या पुढे टाकेल, कशा पद्धतीनं लूट चालली म्हणून. तुम्ही आंधळेपणानं सहन करता, तुम्ही बहिरेपणानं सहन करता, तुमची लूट एक एका माणसाच्या खिशातून जीएसटीच्या पोटी, महागाई वाढवून त्या पोटी प्रचंड लूट केली जात आहे. शेतकरी राजांना मी सांगतोय, माझ्या बांधवांना, बळी पडू नका. सातशे शेतकऱ्यांचा जीव घेणारं सरकार आहे. दिल्लीच्या ठिकाणी तीन काळ्या कायद्याच्या विरुद्ध आंदोलन करणाऱ्या सातशे लोकांना ठार मारलं या सरकारने. अरे शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोदी सरकार आल्यापासून सर्वाधिक जास्त होतात या देशामध्ये आणि तुम्ही या ठिकाणी न्यायाची अपेक्षा करताय. कोणाकडून न्यायाची अपेक्षा ठेवणार तुम्ही? जे लोक न्याय देऊ शकत नाही त्यांच्याकडून जर तुम्ही न्यायाची अपेक्षा ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतात हे मी सांगेल. गेल्या आमचा काही उसेंडी का हा त्याला विचारा तुम्ही आल्यावर आदिवासी बांधवांनी, हा उसेंडी आदिवासी हो का वनवासी हो?
कारण मूळ आदिवासींना वनवासी ठरवलंय. कोणी ठरवलं? भाजपने ठरवलं. खरंच जर यांना इमान असेल तर माझ्या आदिवासी बांधवांनी त्या कुसिंदीला विचारा की तू आदिवासी असेल तर खरं ये इकडे, आणि जर तू वनवासी असेल तर त्याला झाडावर चढवा आणि खाली उतरू देऊ नका. काय म्हणून गेला? याला काय खासदारकी मिळणार, आमदारकी मिळणार आहे? काय म्हणून मिळणार? अरे पक्षाने तुला आमदारकी दिली, खासदारकी दिली, आपल्या तिकीट दिलं खासदारकीचं दोनदा. हे आमचे नामदेवराव किरसान साहेब दहा वर्षापासून उमेदवारी मागत होते, नाही दिली, पक्षाशी इमानदार राहिले. ईमानदारी का फल क्या होता है ते नामदेवराव किरसान आहे, त्यांना त्याचं फळ मिळालं. अरे चिंता करू नका किरसान साहेब, या क्षेत्रामध्ये ही जी फौज आहे ना, या फौजेच्या भरोशावर कोणी कितीही पटकून मरो, कितीही लोकांना घेऊन पडो, फरक पडणार नाही. या भागामधले असलेले कार्यकर्ते जिद्दीनं टिकून आहे, मंचावर बसलेले कार्यकर्ते जिद्दीनं इमानदारीनं टिकून आहे, प्रामाणिकपणे विचाराला धरून आहे. त्यामुळं या मतदारसंघातून किमान चाळीस हजाराची लीड तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. विश्वास देणार की नाही? शंभर टक्के. जरा हात वर करून सांगा, किरसानाच्या पाठीमागे आम्ही शंभर टक्के आहोत. बोलो जय संविधान. क्या बात, छत्रपती शिवाजी महाराज की. आर एस एसच्या कार्यालयात फोटो नाही लावला होता शिवाजी महाराज, आणि ते सांगतात शिवाजी महाराज असे होते. आता सांगतात इथला आमदार ऐसी बटन दबाव श्रीराम बोलके, म्हणजे आता बटन श्रीराम म्हणून दाबल्याबरोबर सगळे मत दुसऱ्यांचे तिकडे भाजपकडे जाणार आहे. आणि यासाठी यासाठी तुम्हाला माझी विनंती आहे की बटन संविधान का नाम लेकर दबाओ. बटन दबाना है तो इस देश के डेमोक्रेसी बचाने के लिए दबाओ. अगर बटन दबाना है तो इस देश की तानाशाही को इस देश से भगाने के लिए दबाओ. या देशातील बहुसंख्य लोकांच्या संरक्षणासाठी बटन दाबा. बटन दाबायचे असेल तर, नाहीतर मराल. आणि हे सांगतात भगवी टोपी घातला म्हणजे हिंदू.
भगवी टोपी घातला म्हणजे हिंदू म्हणतात. मग आर एस एस वाले काळी टोपी काऊन घालते? ते हिंदू नाही का? अरे कुणाचा धर्म असं काढलं जात आहे? अरे राम आमच्या हृदयात आहे. नालायकानो, तुम्ही श्रीराम म्हणून म्हणून आमच्यामध्ये भांडण लावला. सकाळी उठलेला कोणत्याही जाती धर्माचा माणूस भेटल्याबरोबर राम राम म्हणायचा. आम्हाला गांधीच्या स्वप्नातील राम पाहिजे, आम्हाला मोदींच्या विचारातला श्रीराम नको आहे. हा विचार तुम्हाला जोपासावा लागून पुढे जावं लागेल, तरच देश टिकेल. तो विचार घेऊन जाल. काय बुरकुटे भारकुटे येतील जातील, देश महत्वाचा आहे ना. आम्ही आमच्यासाठी लढत नाही. वडेट्टीवार आमदार राहील नाही राहील, पण हा देश आणि देशातली लोकशाही राहावी. मी तुम्हाला आणि किरसान साहेबांना खासदारासाठी मत मागत नाही आहे. राहुल गांधी साडेतीन हजार किलोमीटर चालून चार हजार सातशे किलोमीटरचा प्रवास करताना या देशातील विषमता दूर झाली पाहिजे, या देशातील द्वेष संपला पाहिजे, अहंकार संपला पाहिजे. म्हणून किरसान साहेब या ठिकाणी आपले प्रतिनिधी पाहिजे आहे. किरसान साहेबांना खासदार तुम्हाला त्यांना मिळवण्यासाठी नाही, माझा आमदार किंवा मंत्री बनण्यासाठी नाही, हा देश वाचवण्यासाठी तुमचं मत पाहिजे आहे, तो तुम्ही देण्याचं काम करावं ही विनंती करतो आहे. हो पाहिजे आगे क्या होता है देखो, अभी ट्रेलर है, पिक्चर बहुत बाकी है. सब लुटने वाले का सब काम निकालेंगे. पूरा लूट, प्रचंड लूट, जबरदस्त लूट चालली, स्पर्धा चालली तिघामध्ये, ती तिघे मिळून लुटत आहे. पण तुम्ही सगळ्यांनी मिळून सांगतो, आपला बूथ सांभाळा. तुमचा बूथ मजबूत तर तुम्ही मजबूत. तुमच्या बुथावर कमी पडता कामा नये. कोणी घाबरवत असेल, काही आजकाल बाप बेटे फोन करतात, काही पोस्ट टाकली की त्या पोस्ट टाकल्यानंतर बाप बेटे का फोन को डरना नहीं, घाबरू नका. आणि उलट शिव्या द्या दोन चार जण तरी ऐसी की तैसी म्हणून फोन बंद होऊन जाईल. काय म्हणतो ते लक्षात घ्या. बाप बेटे का फोन आया है तुरंत, क्या पोस्ट डाला है, तो दोन चार शिव्या देऊन टाका, तेरी ऐसी की तैसी, मेरा स्वतंत्र है, मैं क्या बोलूं क्या लिखूं, संविधान ने स्वतंत्रता दिया है. असं दोन चार वेळा जरा शिव्या घाला, घाबरू नका. जो डरता है डर जाता है, मर जाता है. म्हणून आसमां दो मुझे बताना, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. तुम झुकाने वाले सीखो, झुकना सीखो मत, झुकाना सीखो, ये सब झुक जाएंगे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, तुमच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. बांधवांनो, ही लढाई आपली सर्वांच्या हक्काची लढाई आहे. ती लढाई आपण लढावी आणि या देशाचं संरक्षण करावं, त्याचे साथीदार बनावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय गुरुदेव, जय सेवा, जय हिंद. सलाम वालेकुम.